नमस्ते. तर आजचा मिनी ब्लॉग गट्टूच्या भाजीपासून सुरू करत आहे. तर मी बेसन घेतलं, त्यामध्ये आपले साधे मसाले टाकून घेतले, तिखट, मीठ, हळद, धने मसाला, काळा मसाला, जिरे, मीठ. मीठ मी अंदाजानेच टाकत असतं आणि त्यामध्ये थोडं टाकलं मीठ. याला मी कणकीचा उंडा जसा मळतो तसंच हे पण पीठ मळून घेतलं चांगलं. ते हाताला चिकटू नये म्हणून तेल टाकायचं थोडं आणि त्याला चांगलं मळून घेतलं आणि त्याचे छोटे छोटे असे गट्टे पाडून घेतले. पूर्ण सोंड्याचे मी असे छोटे छोटे गट्टे पाडून घेतले आणि पूर्ण गट्टे पोळपाटावर लाटून गट्टे पाडले. आणि त्यानंतर मग गॅसवर आता मी कढई ठेवणार. आजची बारस आहे म्हणून विचार केला की गट्टूचीच भाजी करावं. त्यानंतर मग कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, तेलला चांगलं गरम होऊ देणार आणि तेल तिकडे गरम होत पण तिकडे दुसऱ्या गंजामध्ये तेल टाकलं त्याच्या भाजीचा रस्सा तयार करायसाठी. आणि त्यामध्ये आलं लसूणचा पेस्ट टाकला. आलं लसूणचा पेस्ट चांगला होईपर्यंत त्याला कमी पावर ठेवला, तो पण तिकडे तेल गरम झालंच होतं. त्यामध्ये गट्टे टाकून दिले तळण्यासाठी आणि ते गट्टे पूर्ण असे अलग अलग करून घेतले, ते चांगले तळले गेले पाहिजे म्हणून. आणि इकडे गट्टू तळणं चालूच आहे. तर इकडे माझा पेस्ट तयार झाला होता कांद्याचा. कांदा आणि शेंगदाणा मी रोजच्या नेहमीच्या भाजीमध्ये कांदे आणि शेंगदाणेच वापरते, जास्त मसाले वापरत नाही, कारण की माझ्या तर नेहमीच ग्रेव्हीची भाजी असते म्हणून काही मी जास्त मसाले त्यात टाकत नाही, फक्त कांदा आणि शेंगदाणे हेच वापरते. त्यानंतर इथे गठ्ठे तळणं होतच आहे. दुसरीकडे मी ग्रेव्हीची तयारी चालूच होती माझी. तिकडे ग्रेव्हीमध्ये मी कांद्याचा पेस्ट टाकला होता, त्याला चांगलं लाल तेल सुटतपर्यंत पेस्ट होऊ देणार आणि माझे गट्टे तळणं झाले. त्यानंतर पेस्टमध्ये मी तिखट मीठ, आपले साधे मसाले, तिखट मीठ, हळद, धने मसाला, काळा मसाला टाकून घेतलं. त्याला पण तेल सुटेपर्यंत चांगलं होऊ देणार. आणि त्यानंतर तेल सुटल्यावर त्यामध्ये टाकणार पाणी. पाणी जर गरम टाकलं तर चांगलं चांगलं आहे, पण माझं काही घाईघाईमध्ये गरम पाणी ठेवायचं लक्ष राहिलं नाही, तर मी थंडच पाणी टाकून दिलं. त्यानंतर उकड येत पण तर मी पायाला बाहेर जाऊन ह्या दोघात चालू होती मस्ती. ह्या दोघाची मस्ती म्हणजे फक्त माझ्या चपलीवर राग. दोघंजण, एक जण माझी चप्पल फेकत जाते, दुसरा ठेवत जाते. मी म्हटलं जाऊ दे, पाण्या रश्श्याला उकळ येतपर्यंत फरशा पुसून घेते. तर मी आता इथे घेतलं फरशा पुसायसाठी. एक तर पाण्यानं कालपासून हजेरी लावली आहे, तर त्या कारणानं कपडे तर काही सुकतच नाही. पूर्ण कपड्याचा पसारा घरात ठेवावा लागत आहे आणि कपडे कुठं वाळवावं याचा तर खूप विचारच आला आहे. म्हणून खुर्चीवर इथे तिथे छोटे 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 कपडे पडले आहे माझ्या इथं. नंतर फरशा पुसून घेत आहे सगळीकडून, कारण आज बारस होती म्हणून, बारस असली म्हणूनच नाही तर फरशा तर तसंही रोज पुसावंच लागते. नंतर फरशा पूर्ण सगळीकडल्या क्लीन करून घेते आणि तिकडे चालूच त्या दोघांची मस्ती. पाण्याने जर खूपच विचार आला आहे बाबा की खूपच, पण कपडेच नाही सुकत. एक तर वातावरण चांगलं वाटते थंड, पण कपडे नाही सुकत, त्या कारणानं खूप विचार येते. आणि इकडे फरशा पुसणं माझ्या चालू आहे, तिकडे चालू असते दोघांची मस्ती. काय औरत तेरी यही कहाणी, हाथों में पोछा आँखों में पानी, अशी आपली कहाणी आहे.
त्यानंतर सगळे पूर्ण घरातल्या फरशा पुसून घेत आहे मी. तुम्ही हा ब्लॉग जास्तीत जास्त सबस्क्राईब करत जा, कारण की मी आता डेली ब्लॉग टाकणार आहे. इथे मोबाईल ॲडजस्ट करत होती की दिसले पाहिजे, व्हिडिओ बरोबर आला पाहिजे म्हणून, कारण की माझ्याकडे काही व्हिडिओ काढायची स्टँड म्हणून काही आहे नाही. हा एक तर हातात मोबाईल घेऊन ब्लॉगिंग करावं लागते किंवा मग कुठं ठेवून, त्या कारणानं बरोबर काही ब्लॉगिंग होत नाही. तर त्याच कारणानं मी म्हणते जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करत जा, म्हणजे मला पण माहीत पडलं पाहिजे. त्यानंतर इकडे पाल्याला रश्श्याला आली होती उकडी, त्यात मी ते गठ्ठे टाकून दिले. गठ्ठे टाकलं रोज आणखीन एक उकडी येऊ देणार. आणि तरी यांची काही मस्ती सरली नव्हती, तर मस्ती यांची चालूच होती. त्यांचं ते मोहरम तर संपला, पण इकडे आमच्या घरी आता मोहरम चालू झाला आहे. म्हणून तिकडे पाणी सकाळपासून कालपासून चालू होतं. तर rutanshची आंघोळ वगैरे झाली, तो तिथं पाणी.